माझं नाव नीरज विनायक बोराटे दो सो so, दोन हजार सोळापासून मी काम मी करतो आहे ज्याच्यामध्ये मी मदकपुल्स आणि घोंगडी डॉट कॉम हे दोन ब्रँड्स कोण करतो दोन हजार सोळाला आम्ही दोन कार्यगरांपासून गोधडीचं काम चालू केलं आणि दोन हजार सतराच्या शेवटी म्हणजे जवळपास अठराच्या वेळेस घोंगडी डॉट कॉमची स्थापना झाली ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या जे लोकल कारागीर आहेत त्यांच्याबरोबर काम करतो दोन कारागिरांपासून चालू झालेली ही जर्नी आता साडेतीनशे कारागिरांपर्यंत आलेली आहे आणि हे जे सगळे कारागिर आहेत हे नऊ राज्यामध्ये स्प्रेड झालेले आहेत गोधरीमध्ये दर शंभर किलोमीटरला गोधरीचे वेगळे प्रकार आहेत गोंगडीमध्ये महाराष्ट्राची गोंगडी वेगळी कर्नाटकची गोंगडी वेगळी सिक्कीमची गोंगडी वेगळी आसामची घोंगडी वेगळी सो अशा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या कला आहेत पण त्याचा बेस सेम आहे सो अशा मी वेगवेगळ्या नऊ राज्यातल्या कारागिरांबरोबर काम करतोय ते प्रॉडक्ट्स आहेत सध्या आम्ही वेगवेगळ्या टीयर वन सिटीजमध्ये आम्ही पर्यंत करत असतो सो तो घोंगडीमध्ये प्रकार बघितले तर जवळपास पंधरापेक्षा जास्त वेगवेगळ्या घोंगड्यांच्या टाईपमध्ये आपण काम करतो आणि पंचेचाळीसपेक्षा पेक्षा जास्त वेगवेगळ्या आपल्याकडे गोधड्यांचे वेगवेगळे टाईप आहे वेगवेगळ्या राज्यातल्या गोधड्या आहेत म्हणजे आपल्या महाराष्ट्रातच बघितलं तर सातार्यातली घोंगडी गोधडी वेगळी बारामती साईडची वेगळी सोलापूर साईडची वेगळी कर्नाटक कोल्हापूर साईडची वेगळी अशा वेगवेगळ्या जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टाईपच्या वेगवेगळ्या गोदड्या आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये आपण काम करतो आणि जास्त मागणी आम्ही ऑस्ट्रेलियामध्ये हे पाठवतो त्याच्यामध्ये यू एसमध्ये खूप मोठे कस्टमर्स आहेत आणि दुबई ऑफकोर्स सो अशा आम्ही एकोणीस देशामध्ये हे वन टू वन एक्सपोर्ट करतो आणि आम्ही बी टू सी आणि बी टू बी आम्ही वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काम करतो आमच्या गोदडांचे जुने ज्या कलेक्शन गोधड्या आहेत म्हणजे दीडशे दोनशे वर्ष अशा जुन्या गोद्या असलेल्या गोधड्या त्याच्या मी जॅकेट बनवून आम्ही ते एक्सपोर्टला जास्त मागणी सोमचा बालेवाडीमध्ये तीन हजार स्क्वेअर फीटचा स्टुडिओ आहे ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या भागातल्या कारागिरांबरोबर जे प्रोडक्ट काम करतो ते प्रोडक्ट आम्ही इथे ठेवलेले आहेत आणि आमच्या ज्या घोंगड्या आहेत तर त्याची घोंगल आणि गोधड्या आहेत त्याची किंमत सोळाशेपासून चालू होते तर त्या जवळपास पंचवीस हजारापर्यंत हे प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत आणि वेगवेगळ्या टीयर वन सिटीजमध्ये आम्ही त्या घरपोच डिलिव्हरी करतो आणि आम्ही जुन्या साड्यांपासून जुने कापडांपासून पण गोदड्या बनवून देतो आणि त्या लोकांना घरपोच करत पाठवून देतो आम्ही मागच्या वर्षी गव्हर्मेंट पार्टनर ऑर्गनायझेशन आहोत गव्हर्नमेंट रेकॉगनाईज सेंट्रल गव्हर्नमेंटने आमच्याशी एमओयू केला भारताच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा झालेलं आहे की जे ट्रॅडिशनल क्राफ्ट आहे म्हणजे घोंगरीसारखं संपत आलेलं क्राफ्ट आहे तर त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटनी रेकग्नाईज करून महाराष्ट्रासारख्या जे रेकग्नाइज आमचे जे ब्रँड्स आहेत करतात त्यांच्यावर आता एमओ यू साइन केलं बाय प्रोफेशन मी इंजिनियर आहे बाय प्रोफेशन मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि मी बारामतीसारख्या बारामतीच्या पुढे वालचनगर नावाचं गाव आहे तिथून मी आहे आणि मी लहानपणापासून माझ्या आजीला बघितलेलं आहे माझ्या आसपासचे बरेच लोकांना बघितले आहे की ते पहिल्यापासून काम करता आले त्याच्यामध्ये आणि महिलांबरोबर माझं मला पहिल्यापासून माझी आई शिक्षिका आहे माझे वडील दोन हजार सातला एक्सपायर झाले आणि ज्या पद्धतीने माझ्या आईनी आमच्या अख्ख्या फॅमिलीला त्याचं बाहेर काढलं आणि ज्या पद्धतीने तिने पूर्ण फॅमिली एम्पॉवर केली तर तिथून मला स्ट्राईक झाले की काम जर आपल्याला करायचं असेल जरी मी इंजिनिअर असेल तरी महिलांबरोबरच काम करणं कंपल्सरी आहे कारण एका महिलेला जर तुम्ही एनपॉर केलं तर ती अख्खी फॅमिली पुढे घेऊन जाऊ शकते सो so, महिलांबरोबर काम करण्याचा तो उद्देश होता आणि गोधडीमध्ये काम करण्याचं कारण हे की अख्ख्या जगभरामध्ये हाताने शिवण्याची गोदडीची जी कला आहे ती आत्ता जरी नसेल तरी आधीच्या काळामध्ये होती आणि म्हणजे कस्टमर आम्हाला माहिती आहे की कस्टमर आहे आणि बनवणारे कारागीर पण आहेत পাকিস্তান আসেল, বাংলাদেশ আসে ইন্ডিয়া আসেল। तो जो एशियाचा पार्ट आहे तर तिथे आपल्याला कारागिर बरीच मिळू शकतो सध्या आम्ही भारतामध्ये काम करतो पण आमचा पुढे एक्सपान्स आम्ही वेगवेगळ्या कंट्रीजमधून ते मी बनवून घेणार आहात सो बनवणारे कारागिर आहेत आणि घेणारे पण कस्टमर आहेत आणि ह्याच्यामध्ये जर आपण डिझाईन इंटरव्हेन्शन केलं वेगवेगळ्या टाईपच्या डिझाईन आपण त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केल्या तर लोकांना ते नक्की घ्यायला आवडेल सो ह्या पूर्ण संकल्पनेतून आम्ही म्हणजे मदतपुरीसाठी घोंगडी वाढतो स्थापना केली घोंगडी जर तुम्ही म्हणाल तर घोंगडी ट्रॅडिशनली शेतीमध्ये वापरत होते पण पाठदुखी मनके दुखी संधी दुखी ह्या सगळ्या गोष्टींसाठी घोंगडी फार म्हणजे फार इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये लोकांना बऱ्याच लोकांना फरक पडले पंच्याण्णव टक्के लोकांना चांगला फीडबॅक आतापर्यंत दिलेला आहे सो त्याच्यामध्ये आम्ही अशा पद्धतीचं इनोव्हेशन करतो आहे सेंट्रल गव्हर्नमेंटबरोबर की त्याच्यामध्ये प्रोडक्ट डेव्हलपमेंट कसं कर काम करता येईल वेगवेगळे वेग प्रोडक्ट लोकांपर्यंत ते रिचआउट कसे करता येतील सो अशा पद्धतीचं आमचं सध्या काम तुमची भोंगडी डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे मग क्विल्स डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे आणि अदरवाईज तुम्ही आमच्या बायावाडीच्या पुणे स्टोर स्टोअरला व्हिजिट करून जे काही आमच्याकडे क्राफ्ट्स आहेत तर ते क्राफ्ट सगळं म्हणजे स्वतःहून एक्सपिरियन्स करू शकता आम्ही मध्ये एक शिवाजी महाराजांची वीस फूट बाय वीस फूट मोठी गोधडी बनवली होती जी हाताने शिवलेली होती तर अशा काही वेगवेगळ्या कलाकृती आहेत की ज्या आम्ही गोधडी आणि घुंगडी वापरून बनवलेल्या आहेत तर त्या तुम्हाला पुणेच्या स्टोअरला येऊन बघता येतील